Angel number म्हणजे काय? भाग्यवान लोकांनाच हा नंबर पुन्हा पुन्हा दिसतो. अंकशास्त्रानुसार देवदूतांच्या संख्येमध्ये छुपे आध्यात्मिक संदेश आणि सूचना असतात, जे एखाद्या व्यक्तीला विशेष दिशा, अंतर्दृष्टी आणि मार्गदर्शन प्रदान करतात. या शास्त्रानुसार हे विशेष अंक व्यक्तीचे जीवन निर्देशित करतात. असे म्हटले जाते की ही संख्या विशिष्ट लोकांकडे पुन्हा पुन्हा दिसून येते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात परिवर्तन घडते. देवदूत संख्या देखील अध्यात्माच्या विशेष शाखा मेटाफिजिक्स याशी संबंधित आहे. angel number म्हणजे काय? जीवनात नशीब आणि आध्यात्मिक शुभ आणि पवित्रता वाढवणाऱ्या संख्यांना देवदूत संख्या म्हणतात. या संख्यांना देवदूत, दैवी किंवा दिव्य संख्या असेही म्हणतात. असे मानले जाते की या क्रमांकावर शक्तिशाली आध्यात्मिक संदेश असतात, ज्यामुळे व्यक्तीला वैयक्तिक दिशा आणि अंतर्दृष्टी मिळते. या संख्यांच्या प्रभावामुळे त्यांच्या जीवनातील गुंतागुंत दूर होतात, जे साधे जीवन जगण्यासाठी आवश्यक असतात. 1 1 1, 2 2 2, 6 6 6, 7 7 7, 9 9 9, 5 5 5 5 इत्यादी संख्यांना देवदूत संख्या मानले जाते. हे सहसा 3 ते 4 अंक लांब असतात. असे मानले जाते की या संख्यांच्या प्रभावामुळे जीवन बदलते. अंकशास्त्रानुसार तुमची नजर घड्याळाकडे जाते आणि घड्याळात 11 11 असे दिसून येत आहे तर तुम्ही तयार व्हा. हे तुमचे नशीब उजळण्याचे लक्षण आहे. अंकशास्त्रानुसार संख्या 11 संयम, समजूतदारपणा, संवेदनशीलता आणि धार्मिक कृतींचे प्रतीक आहे. हा अंक 11 दोनदा पाहणे खूप शुभ आणि भाग्य उजळण्याचे लक्षण आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये ही तारीख नवीन सुरुवात करण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. हिंदू धर्मात याचे विशेष महत्त्व आहे. दानात 11 क्रमांकाचाही विचार केला जातो. अंकशास्त्रात 11 11चे महत्त्व जाणून घेऊया. अंकशास्त्रानुसार देवदूत क्रमांक 11 11 एखाद्या व्यक्तीच्या जीवनात भरपूर यश आणतो. हा आकडा तुमच्यासाठी वैयक्तिक जीवन आणि व्यावसायिक जीवन अनुकूल बनवतो. जेव्हाही तुम्ही हा क्रमांक पाहाल तेव्हा तुमच्या मनातील कोणतीही इच्छा व्यक्त करावी. असे मानले जाते की 11 11 वाजता डोळे बंद करून केलेली कोणतीही इच्छा निश्चितपणे पूर्ण होते. जर तुम्ही हा नंबर रोज पाहत असाल तर तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे. ते वारंवार पाहिल्याने करिअरमधील समस्यांपासून सुटका मिळते. अंकशास्त्रानुसार जर तुमचे डोळे पुन्हा पुन्हा 11 11वर आपोआप स्थिर होत असतील तर तुम्ही थोडा वेळ घ्यावा आणि थांबावे. या क्षणी तुम्ही जे काही काम करत आहात ते थांबवा आणि तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांचा विचार करा. डोळे बंद करा आणि मन मोकळे करा. तुम्ही कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्याचा विचार करत असाल तर हा कालावधी तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो.
तसेच 111 या अंकाचा अर्थ जीवनातील समृद्धीशी निगडित आहे. हा अंक डोळ्यासमोर येत असल्यास जीवनात सुखसमृद्धी नांदणार याचे संकेत आहे. आपण जुळत असलेल्या स्पिरिच्युअल पॉवर आपली मदत करेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.